हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. बघा, किचन आणि बाथरूममध्ये ज्या काही आपल्याला गोष्टी लागतात ना, तर त्याच मी एक दोन मागवलेल्या आहेत. तर टाईम न करता चला तर मग व्हिडिओला सुरुवात. पहिली जी गोष्ट आहे ना ती ही बघा, हे स्टँड मी मागवलेले आहेत आणि फक्त हे स्टँड ना मला दीडशे रुपयाला भेटलेले आहेत दोन स्टँड. आणि ह्याची क्वालिटी आहे ना खूपच छान आहे आणि एकदम म्हणजे वजन आहे, तुम्हाला इथे समजत असेल की केवढं वजन आहे. तर बघा मी अशा प्रकारे हे करून दाखवते तुम्हाला. तर तर हे बघा, हे दोन मी म्हणजे दोन होते हे, तर म्हटलं एक बाथरूमसाठी होऊन जाईल आणि एक किचनमध्ये पण आपल्याला हात वगैरे पुसायला लागतात ना, आपण जेवण वगैरे नाही तर आपली लेडीजची काही सवय सवय असते की मॅक्सीलाच हात पुसायचे. तर त्यासाठी मी हा एक मा म्हणजे दोन हे मागवलेले आहे. तर हे दोन फक्त किती दीडशे रुपयाला की काहीतरी आहेत हे दोन. तर दीडशे रुपयाच्या हिशोबाने तर ह्याची क्वालिटी खूपच छान आहे. आणि हे जे आहेत ना तुम्हाला मी दाखवते, हे जे दांडे आहेत ना तर एकदम म्हणजे ह्या मजबूत आहेत. तर असं हे नाही मिळत, हलकी वगैरे मिळत नाही. ज्यावेळेस तुम्ही मागवतील ना त्यावेळेस तुम्हाला समजेल. आणि क्वालिटी पण ह्याची खूप सुंदर आहे. तर इकडे बघा त्याला असे हे दिले, दोन होल दिलेले आहेत, म्हणजे तिकडे आपल्याला होल पाडून ते अशा प्रकारे हे करू शकतो. तर आपल्याला जसं पाहिजे ना त्या हिशोबाने आपण ठेवू शकतो. तर बघा अशा प्रकारे आहे. आणि मला तर ह्याची क्वालिटी खूप आवडलेली आहे आणि खूप छान आलेली आहे. म्हणजे दीडशे रुपयाच्या हिशोबाने तर खूपच छान हे आलेलं आहे. तर हे बघा दोन आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे का हे बघा हे मी मागवलेले आहे. तर हे सगळे किती वीस पीस आहेत. तुम्हाला मी ह्याच्यातले दोन दाखवते. तर बघा म्हणजे हा पहिलावाला आहे ना, हा नटचा आहे. बघा इकडे इकडे तुम्हाला समजत असेल, हा नटचा आहे. तर तुम्ही जर कुठली गोष्ट ह्याच्यामध्ये अटकवत असतील ना तर पहिला तुम्हाला हे ओपन करावं लागेल.
मम्मी परीला असं तिकडे येते.
ए नको का. तर हे बघा अशा प्रकारे खोलायचं आणि मग ते ह्याच्यामध्ये जे काही तुम्हाला अटकवून ठेवायचं असेल ना तर ते तुम्ही ठेवू शकतात. आणि म्हणजे त्याचं जे हुकची जी पट्टी म्हणजे जे काही अटकवायचं असेल तर ते छोटं असेल तर, आणि जर त्याची रशी वगैरे म्हणजे अटकवण्यासारखं जर थोडं मोठं असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा ह्याच्यामध्ये अशा प्रकारे घालू शकतात. आणि इकडनं बघा, इकडनं तुम्ही तो स्टिकर आहे तो काढायचा. तर हे तर मला फक्त किती सि सिक्स्टी फाय रुपीजला मला वीस पीस भेटलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये पण हा दुसरा आहे. तर हा बघा अशा प्रकारे हुक आहे. तर तुम्ही म्हणजे कसंसुद्धा हे ठेवू शकतात. तर ह्याचं पण हे मागचं जे प्लास्टिक आहे ना तो काढायचा आणि तो भिंतीला चिपकवायचा. तर भिंतीला चिपकवल्यानंतर म्हणजे तुम्ही फ्रेम वगैरे काहीसुद्धा ह्याला चिपकवू शकतात, कारण की हे निघत नाही. मी सुद्धा यूज करते आणि बाथरूमसाठी पण मी हे यूज केलेले आहेत. तर खूप म्हणजे एक दीड वर्ष झाला पाणी लागतो पण तो अजिबात निघत नाही, म्हणजे पाण्याने सुद्धा. तर खूप ह्याची सुंदर क्वालिटी मला भेटलेली आहे. तर पुन्हा हे मी मागवलेले आहेत. तर हे सगळे मला वीस पीस ह्याच्यामध्ये आलेले आहेत.
काव्य बोलते मी इकडे येणार.
नाही यायचं.
काव्य बोलते इकडे येणार मी. चालली.
नंतर बघा हा जो आहे ना हा ब्रश आहे बाथरूमसाठी मी मागवलेला आहे. तर बघा अशा प्रकारे. आणि हे जे आहे तर हे बघा हा जो ब्रश आहे ना हा मी बाथरूमसाठी मागवलेला आहे. तर ह्याचे जे म्हणजे हे आहेत ना तर एकदम कडकवाले हे आहेत. म्हणजे असं तुम्ही बाथरूम घासतील ना तर एकदम क्लीन ह्याच्यात निघेल. आणि तुम्ही बघा म्हणजे ज्या प्रकारे बाथरूम असेल ना खालची किनार वगैरे बघा आपल्याला एकदम घासायला जमत नाही, तारेने वगैरे एकदम डीपमध्ये क्लीन होत नाही. तर त्यासाठी मी हा ब्रश मागवलेला आहे. म्हणजे तुम्ही कसासुद्धा म्हणजे उभा जरी असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे उभा घासू शकता. म्हणजे ह्याच्याने तुम्ही हा जो आहे ना तो हा तुम्ही अशा प्रकारे फिरवू शकतात. तर बघा म्हणजे जसं तुम्हाला इझी पडेल तसं त्या हिशोबाने तुम्ही म्हणजे ब्रश हे करू शकतात. तर त्या हिशोबाने तुम्ही घासू शकतात. तर हा तर मला वाटतं काहीतरी पन्नास की साठ रुपयाला आहे. तर तुम्ही सुद्धा मागून बघा, ह्याची क्वालिटी एक नंबर आहे. मला तर खूपच आवडलेला आहे. एकदम म्हणजे त्याला धार आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते. खूप छान म्हणजे बाथरूम किंवा किचन वगैरे पण बघा, किचनला पण आपल्याला म्हणजे कडा ज्या असतात ना ते आपल्याला घासायला होत नाही. तर म्हणजे एकदम मध्ये म्हणजे ती तार असते जात नाही, तर ह्याच्याने एकदम क्लीन निघून जातील. म्हणजे ज्या लादीचे पण जे गॅप राहिलेलं असतो त्याच्यामध्ये पण आपलं किचनमध्ये तेलकट वगैरे राहिलेलं असतं तर ते निघत नाही, तर ते सुद्धा ह्याच्याने निघेल. तर खूप छान हे पण आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे बेसिंगची जाली. तर बघा आपण म्हणजे मी खूप वेळेस हे केलं आहे, म्हणजे जे आपले स्टीलचे असते ना तर ती मी मागवलेली आहे. तर काही दिवसांनी ना म्हणजे ती जर आपण कुठे बाहेर गेलो एक दोन दिवस आणि जर आपण बाहेर गेलो एक दोन दिवस आणि ती जर स्टीलची तशी असली तर थोडंसं तिथे काही कचरा म्हणजे आपण जे किचनमधलं आपलं उष्ट काही थोडंसं जर राहिलं तर तेवढा भाग तो पूर्ण गंजून जातो. तर मी का चांगल्या क्वालिटीचे सुद्धा ते म्हणजे आणून बघितले, पण ते लगेच म्हणजे महिना दोन महिन्याने लगेच खराब होऊन जातं. आणि त्याच्यानंतर जर समज आपण पाणी वगैरे राहिलं आणि हात वगैरे घातला ना तर त्याचे तारा निघतात, तर हातालासुद्धा लागतं. माझ्यासुद्धा हाताला खूप वेळा लागलेला आहे. तर त्यासाठी मग मी काय केलं का प्लास्टिकचं बघितलं, म्हणजे शोधलं मी मिशोवर, तर मला ही प्लास्टिकची भेटली. तर ही काहीतरी तीस का चाळीस रुपयाला आहे. तर ह्याच्यासोबत तुम्हाला वेगवेगळ्या कॉम्बोमध्ये वगैरे पण असतील. तर ही मला तेवढ्याला भेटलेली आहे. तर मी ही त्यासाठी मागवलेली आहे, कारण की ती लगेच म्हणजे स्टीलची आपण मागवतो नाही, छान वाटते, पण ती लगेच गंजून जाते आणि मग आणू आणू मग ते विसरायला होतं. पण ही जी प्लास्टिकची आहे ना, ही तुम्ही कितीही यूज करा, मी सांगते जास्त तरी तुम्हाला एक ते दीड वर्ष ही आरामात टिकेल. म्हणजे ह्याचं तुटण्यासारखं किंवा काहीच नाही, आपल्याला फक्त हे ठेवायचंच आहे. तर आणि कुठल्या पण साईजची बेसिंग असू दे, त्याच्यामध्ये हे आरामात बसणारे. मोठी जरी बेसिंगचा म्हणजे जो हे आहे ना बेस आहे ना, तो मोठा जरी असला ना तरी हा आरामात त्याच्यामध्ये बसेल आणि छोटा असला तरीसुद्धा बसेल. तर मला पण अगोदर भीती वाटत होती की म्हणजे हे होणार की नाही, बसेल की नाही, पण परफेक्ट बसलं. म्हणजे हा थोडासा मोठा आहे आणि तो थोडा होल लहान आहे, म्हणजे त्याचा बेस आहे तो थोडा लहान आहे, पण हा परफेक्ट त्याच्यामध्ये बसलेला आहे. म्हणजे आपल्याला साईजची गरज मिळत नाही. तर हा फक्त तुम्हाला काही तीस चाळीस रुपयाला भेटून जाईल आणि हा टिकेल पण खूप जास्त. तर मला सगळ्यात जास्त मला ही जाळी आवडली, कारण की मी ठेवून पण बघितली, यूज करून बघितली. त्यानंतर मी तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू देते आणि लगेच जातो आणि भरपूर कचरासुद्धा असेल तर तो ह्याच्यामध्ये साठला जातो. तर अशा प्रकारे माझी आजची बाथरूम आणि किचनची जी काही शॉपिंग होती, म्हणजे मी मागवलेल्या ज्या गोष्टी माझ्याकडे नव्हत्या त्या मी मागवलेल्या आहेत. तर चला म्हटलं ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करूया. तुम्हाला पण ह्याच्यातली कुठली गोष्ट आवडली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.